मित्रांनो, जय महाराष्ट्र. नितीन गडकरी यांचा भाजपला सर्वात मोठा दणका. भाजपच्या महाराष्ट्र प्रदेश राजकारणातून सर्वात मोठी अपडेट जाणून घेऊया अवघ्या दोन मिनिटांमध्ये. राज्यात भाजपमध्ये चाललंय काय? गडकरींचं थेट शिंदेचं फडणवीस आणि नरेंद्र मोदी, अमित शहांना थेट आव्हान. महाराष्ट्रात राजकीय उलथापालथ. मित्रांनो, बातमी महत्वाची आहे आपल्या आपल्या हक्काची. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. नितीन गडकरी हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या काळातील महाराष्ट्रातील मंत्री. शिवसेना आणि नितीन गडकरी यांचं नातं अगदी जवळचं मानलं जात होतं, परंतु आता मात्र गडकरींना दूर करून आणि भाजपने ज्येष्ठ नेत्यांना दूर केलं, निष्ठावंतांना दूर लोटलं आणि दुसऱ्याच नेत्यांना आपल्या सोबतीला घेऊन सध्या देशाच्या सत्तेला संकटात पडवले. आता नितीन गडकरींचं सर्वात मोठं वक्तव्य पुढे आलं आहे. नितीन गडकरी यांनी थेट मुख्यमंत्री शिंदेसह फडणवीस आणि नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना थेट ललकारलं आहे. त्यांनी म्हटलंय, देशात अशा विनाकामाच्या लाडकी बहीणसारख्या योजना आणून कोणी सत्तेमध्ये येत नसते, त्याला लोकांची कामं करावी लागतात. निवडणुकीच्या अगोदर या योजना आणून तुम्ही सत्तेमध्ये पाहत असाल तर महाराष्ट्रातील जनता तुम्हाला पुन्हा सत्तेवरती बसवणार नाही, हा इतिहास आहे. त्यामुळे गडकरी यांनी आपल्याच पक्षाला फटकारल्यामुळे आता भाजपा संपूर्णपणे बॅकफुटवर आले आहे. राज्यात भाजपने ज्या प्रकारचं राजकारण केलं, मोठमोठे प्रादेशिक पक्ष फोडले आणि सत्तेवर आलात, मात्र लोकसभेला पाहिलं की भाजपा धुळीस मिळाली. अशा प्रकारची कामं करून तुम्हाला सत्ता उपभोगता तर येईल, मात्र ती सत्ता पुन्हा घेता येणार नाही, असा थेट सवाल सध्या गडकरींनी भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना केलाय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? नितीन गडकरी यांनी केलेलं वक्तव्य आपणास योग्य वाटतंय का? राज्यात अशा योजना आणून सत्तेमध्ये सामील होता येते का? पुन्हा सत्ता आणता येईल का? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.